आज मी तुमच्यासोबत टोटल दहा हॅक शेअर करणार आहे. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत आहात, किचनमध्ये किचन ट्रॉली नाहीये, किचन ट्रॉली नसताना सुद्धा किचन किती सिस्टमॅटिक पद्धतीने सेट करायचं ते स्टेप बाय स्टेप या दहा टिप्स वापरून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कोणताही पार्ट स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचं सुद्धा किचन माझ्यासारखं असं सेट दिसेल. टिप नंबर फर्स्ट म्हणजे अशा पद्धतीच्या बास्केटचा वापर करा. असं का म्हटले आहे मी, यामध्ये एअर जी आहे ती पास होते, कारण बऱ्याचदा आपण भांडे धुतल्यानंतर ते सुकत नाही, कारण पावसाळा सुरू आहे. तर सुकत नसल्यामुळे आपण अशा पद्धतीने जर बास्केटचा वापर केला तर त्यामध्ये जे पाणी आहे ते खूप लवकर ड्राय होतं आणि अशा वेळेस आपल्या भांड्यांमधून कुंबट वास येत नाही. आता ह्या बास्केटचा वापर कशासाठी करायचा, जे डेली तुमच्या तुम्हाला किचनसाठी भांडे लागताय स्वयंपाक बनवण्यासाठी, त्यासाठी. जसं कुकर रोज लागतोय पीठ मळण्यासाठी, बाऊल असेल, कढई रोज लागते, मिक्सरचं भांडं सुद्धा आपल्याला रोज लागतं मसाला काढण्यासाठी. अशा वस्तू अशा बास्केटमध्ये ठेवायच्या. आता मी काय ही बास्केट ऑनलाईन घेतली नाहीये, जर तुमच्याकडे नसेल तर मी सगळे प्रोडक्ट टॅग करते आहे, डिस्क्रिप्शनला सुद्धा लिंक मिळेल, पण प्रोडक्ट टॅग केला की तुम्हाला मिळून जाईल. आता अशा पद्धतीने शीट मिळतात बघा फ्रीजमध्ये ठेवण्याच्या, त्या जुन्या शीटचा वापर तुम्ही याच्या खाली करू शकता, पण हे डेली आपण वापरतोय, डेली धुतोय, त्यामुळे मी खाली शीट टाकलेली नाही. सो अशा पद्धतीने ओपन बास्केटचा वापर करायचा आहे डेलीचे भांडे ठेवण्यासाठी. आता बघा, जर किचन ट्रॉली नसेल ना तर ॲडव्हान्टेजेस भरपूर असतात. ते म्हणजे की आपण पटकनचं सामान बाहेर काढून व्यवस्थित फक्त ही फरशी साफ करू शकतो. हा मला सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज वाटतो. आणि डिसएडव्हान्टेज असा आहे की पटकन लवकर सगळं ओपन असल्यामुळे धूळ लवकर बसते. पण सगळ्यात मेन जी समस्या तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरी आहे ती म्हणजे झुरळांची. जर तुमच्याकडे ट्रॉली नसेल तर झुरळांचं प्रमाण तुमच्या घरी फार कमी दिसेल. का? कारण सगळं ओपन असतं, मॉइश्चर कुठेच नसतं, त्यामुळे टेन्शन नाही. आणि ट्रॉली कसं असतं की आपल्याला ते साफ करण्यासाठी फार किचकट असते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाड्याच्या घरात राहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रिक नंबर दोन म्हणजे ओल्ड गोष्टींचा वापर करा. आता मला लग्नामध्ये बघा संसार बाटलीसोबत हे दोन पाट भेटले होते. आता हे दोन्ही पाट गेले आहेत बघा, कारण लग्नाला चार वर्ष झाली आहेत. दोन्हीही पाट हे माझे खराब झाले आहेत, त्याला बुरशी लागली होती. उन्हाळ्यामध्ये मी त्याला कडकडीत उन्हामध्ये ठेवलं आणि त्यानंतर मी याचा वापर अशा पद्धतीने स्टोरेज म्हणून करते. आता तुम्ही म्हणाल की काचेचे कंटेनर इथे का बरं ठेवते, तर माझ्या घरी लहान बाळ आहे, तीन वर्षाची आहे, त्यामुळे तिला नाही दिसलं पाहिजे, त्यामुळे मी काचेचे कंटेनर खूप कमी आणि एवढेच आहे माझ्याकडे, आणि त्याचा वापर मी अशा गोष्टींसाठी करते की जे मला डेली लागत नाही, त्यामुळे डेली डेली ते काढायचीही गरज नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अशा ठिकाणी ठेवलंय की ते माझ्या बाळाला दिसणार सुद्धा नाही. आणि त्याच्यासमोर अगदीच रोज आपल्याला लागणारा मिक्सर मिक्सर मी इथे ठेवलाय. आपण मिक्सरचे भांडे आपण ओपन बास्केटमध्ये ठेवले होते. त्यानंतर बघा अशा पद्धतीच्या टाक्या तुमच्याकडे असेल. ही टीप नंबर तिसरी आहे. या टाकीचा वापर मी किराणा स्टोअर करण्यासाठी करते. म्हणजे काय, तर आम्हाला काही जास्त किराणा लागत नाही, पण जेवढाही लागतो अर्ध्या गोष्टी ठेवल्या की अर्ध्या गोष्टी तशाच राहतात, तर त्याला फुल रबर बँड लावून मी या टाकीचा वापर यासाठी करत असते. तुम्ही याचा वापर तुमच्याकडे जर एक्स्ट्रा भांडे असतील तर त्यासाठी सुद्धा करू शकता. हे केल्याने आपला किराणा सुद्धा मॉइश्चर पकडत नाही, सेफ सुद्धा राहतं आणि काढायला खूप इझी आहे. आता बघा, मी पाटेवरती सगळे ग्लास कंटेनर जेवढे माझ्याकडे होते ते आणि त्याचबरोबर मिक्सर ठेवलेला आहे. आता रोज पीठ मळण्यासाठी किंवा भाकरी करण्यासाठी या प्लेटचा, मोठ्या प्लेटचा वापर, परातीचा वापर केला जातो, ते मी त्यावरती ठेवते. आणि अशा पद्धतीने एक डबा केलाय बघा, रोज पोळीला पीठ लावण्यासाठी, वरती भुरभुरण्यासाठी पोळी लाटत असताना ते यावरती ठेवते. आणि रोज ज्यामध्ये पोळ्या ठेवतो मी दुर्डीचा वापर करते. तुमच्या इकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे डब्बा असेल तुम्ही तो सुद्धा अशा पद्धतीने ठेवू शकता. म्हणजे काय, अशा पद्धतीने आपल्याकडे बिलकुल ट्रॉली नाहीये किंवा कडप्पे सुद्धा टाकलेले नाहीयेत. बघा, जर तुम्ही व्यवस्थित केलं किती ऑर्गनाइज दिसतंय ना, अशा पद्धतीने ऑर्गनाइज करा. आता कसं सगळं करते ते सुद्धा सांगते. सेकंड स्पेस येतो तो म्हणजे जिथे सिलेंडर ठेवलाय, म्हणजे आपल्याला फक्त अर्धा स्पेस मिळतोय. तर इथली चार नंबरची ट्रिक ही आहे की आपल्याला खाली मॅट किंवा जुनं पुराणं कार्डबोर्ड घ्यायचंय, ते असं कापायचं ठेवायचं. सिलेंडर जवळचा भाग मी रोजचे जे आपले गव्हाचं पीठ असेल किंवा भाकरीचं पीठ, ज्वारीचं, बाजरीचं जे असेल ते मी इथे ठेवते. आणि त्याच्या खाली मॅट यासाठी वापरली की मॉइश्चर पटकन पकडणार नाही म्हणून. आणि रोज स्प्राऊट मेकरचा वापर केला जातो आणि ते मातीचं असल्यामुळे मी ज्वारीचं कसं भाकरी रोज रोज नेहमी करत नाही, त्यामुळे तिथे ठेवलंय. रोज मात्र गव्हाच्या पिठाचा वापर केला जातो, त्यावरती मी कधी दुर्डी वगैरे ठेवत असते. त्यानंतर टीप नंबर आपली फाईव्ह, ती म्हणजे अशा बास्केटचा वापर करा. आता अशा बास्केट म्हणजे काय, ज्याची लीड चांगली लागेल अशा पद्धतीने. आता बघा, जिथे भांडे घासायचं बेसिन असतं अगदी त्याच्या एक बेसिन सोडून दुसऱ्या बेसिनला मी हे असे भांडे ठेवलेत, म्हणजे पटकन मला गॅसवर सुद्धा ठेवता येईल आणि पटकन भांडे धुतले वगैरे एखाद्या वेळेस कुठे बाहेर जायचं पटकन लावता सुद्धा येईल. आणि या डब्यामध्ये मी जे यूज अँड थ्रोचे कंटेनर्स आहेत ते ठेवले आहेत. त्याचबरोबर आपल्या घरी काही फंक्शन असला छोटा मोठा तर एक्स्ट्रा प्लेट सुद्धा मी ठेवल्या. सो या पद्धतीने व्यवस्थित मी अरेंज केलेला आहे. आता जो पुढचा स्पेस मिळतोय तिथे मला जर एखादं भांडं ठेवावं वाटलं तर मी ठेवेल. आता एक्झॅक्टली किचनच्या बेसिन खालचं इथे मी पुन्हा माझ्याकडे लग्नामध्ये दोन पार्ट भेटले होते. एक पार्ट आपण आपले ग्लास कंटेनर आणि मिक्सरचं भांडं ठेवलंय आणि दुसरा म्हणजे जे एक्स्ट्रा आहेत आपले महिनाभराचा किराणा भरलाय त्यामध्ये आपण जे लॉन्ड्री लिक्विड्स आपल्याला लागतात, जसं की हँडवॉश असेल, फॅब्रिक सॉफ्टनर असेल, डिटर्जंट असेल, ते सगळं इथे ठेवते. कारण माझी जी वॉशिंग मशीन आहे ती किचनमध्येच आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कॉर्नर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतात आणि एक्स्ट्रा सिलेंडर आपल्या सगळ्यांच्या घरी असतं. सो याचा वापर कसा करावा? आता बघा, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरी अशा पद्धतीची जाळी कांदा लसूण सेट करण्यासाठी असेलच, तर ती अशी आपण कोपऱ्यात ठेवतो किंवा हवाईच्या ठिकाणी ठेवतो, म्हणजे जेणेकरून कांदे लसूण वगैरे सडणार नाही. आणि आपल्याकडे जो एक्स्ट्रा सिलेंडर असतो त्याचा सुद्धा वापर आपण स्टोरेज म्हणून करू शकतो. तर बघा इथे ना मी त्याचा वापर जे तुम्हाला मी बास्केट दाखवली होती त्यासाठी केला. आता यामध्ये मी असे भांडे ठेवले जे मला बिलकुल जास्त रेग्युलर लागत नाही, हप्त्याभरातून एकदा किंवा मग दोनदा असे लागतात ते ठेवलेत. आता हे मी सज्जावर सुद्धा ठेवू शकते, पण सज्जा ऑलमोस्ट फुल झालेला आहे. त्यानंतर फ्रीजच्या जवळच मला एक असा कडप्पा दिला आहे, इथे मी पुन्हा एक डब्बा ठेवलाय जो मला काही एक्स्ट्रा भांडी असली ती ठेवण्यासाठी, सध्या तो रिकामा आहे किंवा मला दळण आणायचं असेल त्यासाठी. एक छोटी बास्केट माझ्याकडे आहे ज्याचा मी रोजचा टिफिन माझ्या मुलीचा तो ठेवण्यासाठी मी वापरते किंवा कप वगैरे ठेवण्यासाठी. त्यानंतर बघा अशा ज्या आपल्या किचनला खिडक्या असतात त्याचा वापर सुद्धा स्टोरेज म्हणून करायचा. आता तो कसा, तर अशा पद्धतीने तेलाची कॅन आणि कार्डबोर्डचा रियूज करायचा. आता मी ना तूप मला प्रमोशनसाठी आलं होतं ना, तर त्यामध्येच असं पार्टिशन केलेलं होतं, त्यामुळे बघा मी अशा पद्धतीने त्याचा वापर एका याच्यामध्ये डिटर्जंट आणि एका याच्यात कम्फर्ट ठेवलंय. किती सुंदर दिसतंय ना, मला पार्टिशन करायची गरज पडली नाही. त्यानंतरची टिप म्हणजे अशी की तुम्हाला कर्टन्स वापरायचे आहेत किचनमध्ये. जर आपल्याला गावाला जायचं असेल तर कर्टन्स लावून घेतले तर कसं किचनमध्ये धूळ येत नाही. हे बघा माझी वॉशिंग मशीन आहे आणि त्याजवळच मी माझं पूर्ण लॉन्ड्री लिक्विड्स ठेवलेत. बेसिन जवळ नेहमी हात धुण्यासाठी येतो, तर असा बघा मी एक नॅपकिन व्यवस्थित ठेवलाय आणि ते लावून ठेवलंय हुक. आता बघा ओला केर काढण्यासाठी आपण सगळेजण कॅरी बॅगचा वापर करतो, तुम्ही आम्ही सगळं करतात, पण त्याखाली अशा पद्धतीची जुनी पुराणी बास्केट किंवा मग यूज अँड थ्रोचा डब्बा असेल ना तो ठेवायचा. एखाद्या वेळेस जर आपली प्लास्टिक बॅग लीक असली ना तर मग खाली पूर्ण खरकटं होतं आणि आपलं किचन पूर्ण साफ करायला लागतं, तर हे खूप बेटर आहे. अजून याचा वापर म्हणजे कांदा लसूण त्याचा पाचोळा टाकण्यासाठी सुद्धा या बास्केटचा वापर करायचा आहे. आता मी इथे ना माठ ठेवला होता उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे हा स्पेस आहे बघा. इथे मी तसं साबण ठेवायचे, भांडे घासायचं, डिशवॉश ठेवायचे, पण आता मी हे रॅक घेतला आहे बघा. मला हे खूप उत्तम वाटलं, मी तुमच्यासोबत शेअर केलं, पण सगळे म्हटले याचं हुक निघतं, पण आता मला पंधरा दिवस झाले काहीच झालेलं नाहीये आणि यामुळे माझं किचन छान असं ऑर्गनाइज दिसतंय. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल, प्रोडक्ट टॅग केला डिस्क्रिप्शनला सुद्धा आहे. चॉपिंग बोर्डसाठी मी असंच ठेवलं आहे लटकून, जेणेकरून त्याचं पाणी जे आहे पटकन झिरपायला हवं म्हणून. त्यानंतर जे फिल्टर असतं त्याला सुद्धा मी व्यवस्थित असा रॅपिंग पेपर लावून ठेवलाय, कारण खूप धूळ होते, तर यामुळे ना धूळ होत नाही. एक वर्ष झाला आता हा काढून मला दुसरा लावायचा, तुम्ही सुद्धा ही टिप नक्की फॉलो करा. त्यानंतरची टिप आहे बघा ती म्हणजे व्हर्टिकल स्पेसचा वापर करा. बऱ्याच जणांचं किचन हे फार छोटं असतं, कोणाचं मोठं असलं तर ठीक आहे असतं, पण यापेक्षाही छोटं माझं या आधीचं किचन होतं. हे जरा मला बऱ्यापैकी मोठं वाटतंय, त्यामुळे भरपूर बसलं, पण यापेक्षा छोट्यामध्ये मग मी असंच ठेवलं होतं.
असे जे रॅक आहे हे सुद्धा मला लग्नात मिळालं आहे, तुमच्याकडे सुद्धा असेल, याचा वापर तर तुम्ही करू शकता. तर यामध्ये जे डेलीचे आहेत ते करा. असं रॅक तुमच्याकडे असेल नसेल तर या पद्धतीने असेल तर मी बघा असे माझ्याकडे स्टीलचे आहे, सगळं लग्नातलं आहे, तर तेच मी इथे करते आहे. तुमच्याकडे जर हे नसेल तर जे मी तुम्हाला पार्ट सांगितले त्यावरती एकावर एक अशा तीन लेअर द्यायच्या, एकावर एक ठेवायचं आणि प्रत्येक डब्यावरती लेबलिंग करायचं, म्हणजे जो गोष्ट आपल्याला स्वयंपाकासाठी लागणार आहे तो डब्बा आपण इझिली काढू शकतो. त्यानंतर जे गोष्टी तुम्हाला लागणार नाहीये किंवा घरी पाहुणे आले तरच लागणार आहे, जसा मोठा कुकर, बाकीच्या गोष्टी, त्या सगळ्या अशा कार्डबोर्डमध्ये ठेवायच्या आणि असा कॉर्नर वापरायचा आहे आपला मसाला दाणीचा डब्बा पोलपाट लाटणं ठेवण्यासाठी, जेणेकरून आपला कॉर्नर यूज होतो. याची लिंक सुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला किंवा मी तुम्हाला प्रोडक्ट टॅग केलाय. त्यानंतर बघा मी जास्त काही आपलं गॅस ओट्यावरती ठेवलं नाहीये, फक्त हा एक रॅक आहे, यामध्ये अलेक्झा, त्यानंतर पत्ती, साखर, मीठ हे आहे. असं मी स्पूनचं स्टँड हे सुद्धा <laughs> लग्नातलं आहे माझं, तर असं स्पून वापरते, हे सुद्धा इथे ठेवलं. मी जास्त मला बिलकुल आवडत नाही प्लॅटफॉर्मवरती ठेवायला, पहिले होतं माझं, कारण पहिले किचनमध्ये खूप कमी स्पेस होता, पण इथे मला भेटलाय बऱ्यापैकी, सो मी असं करते. रियूज केलाय बघा डब्याचा अशा पद्धतीने सांडस आणि लायटर ठेवण्यासाठी. आता भांडे मला घासायचे आहेत, पण बघा अशा पद्धतीने मी सगळं करते. आता जेव्हाही आपण भांडे घासतो तर अशा पद्धतीने बास्केटवरतीच ठेवायचे, पूर्ण ड्राय होऊ द्यायचे आणि नंतर लावायचे. या बास्केटचा वापर सुद्धा आपण स्टोरेज म्हणून करू शकतो. सो या पद्धतीने सगळं लावायचं. आता बघा इथे तुम्हाला ॲप्रॉन दिसतंय, ते सुद्धा मी स्टँडला लावलेलं आहे, म्हणजे ते जे रॅक आहे तिथे ठेवलेलं आहे. एका बाजूने तुम्हाला बॅग दिसते, त्या बॅगमध्ये एक्स्ट्रा जे किराणा आणण्यासाठी बॅग आहे त्या लटकवलेल्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टी मी एक्स्ट्रा काहीच घेतलं नाही. मी ज्या बास्केट घेतली ती दोनशे रुपयाची घेतली, तीही बाजारातून, आठवडी बाजारातून, त्यामुळे वेगळं असं मी काहीच केलं नाही. सगळं खूप जबरदस्त पद्धतीने ऑर्गनाइज ठेवते. आणि हप्त्याभरामध्ये ना ट्रॉली नसेल ना तर खूप इझिली क्लिनिंग करायला होतं. अशा पद्धतीने खालचे तीन ते चार कॉर्नर बघा किती सुटसुटीत दिसत आहेत ना. तुमच्याकडे जर स्टीलचं रॅक नसेल ना तर तुम्ही यावरती ना एकावर एक डब्बे रचून ठेवू शकता. खूप जबरदस्त पद्धतीने आहे बघा. आणि या पद्धतीने आपलं किचन छान असं सेट झालंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे एफर्ट्स थोडेही आवडले असेल तर ते सुद्धा सांगा आणि तुम्हाला माझं किचन कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चला बाय मंडळी.